lonar तालुक्यातील येवती येथील मारुती मंदिराजवळील निर्माणाधीन पुलाचे काम त्वरित पूर्ण करावे, कारण पावसाळ्याचे दिवस जवळ येऊन ठेपले आहेत. संबंधित ठेकेदारांना बऱ्याच वेळा नागरिकांनी चर्चा करून सांगितले होते, परंतु ठेकेदाराचे नळी फुकली सोनारे इकडून तिकडून गेले वारे या म्हणीप्रमाणे वागत आहे. त्यामुळे येवती येथील नागरिकांनी प्रमुख मागणीसाठी ठेकेदाराच्या मनमानी कारभाराला कंटाळून आज 27 मे रोजी शेकडोच्या संख्येने रास्ता रोको करण्यात आला. गत एक वर्षापासून कासव गतीने सुरू असलेले रस्त्याच्या व पुलाच्या कामामुळे येवतीवासी अक्षरशः वैतागलेले आहेत. ठेकेदार नळगे व अभियंता वाघ यांच्या कृपेने आजपर्यंत कित्येक दुचाकी व चारचाकींचा इथे अपघात झाला आहे. नुकताच गावातील कोतवाल हेमंत मोहिते व जगन आगाव यांची दुचाकी अपघातग्रस्त होऊन त्यांना गंभीर दुखापत झालेली आहे. ST bus tractor चालवताना अरुंद रस्त्यामुळे तारेवर कसरत करावी लागत आहे. तोंडी सूचना, विनंती, रोष व्यक्त करूनही ठेकेदाराचा हलगर्जीपणाचा कळस गाठला आहे. येवती, पारडा, चिंचोली व देऊळगाव कुंडपाळ रस्त्याच्या सुलूप थातुरमातूर भरण्यात आला आहे. काही ठिकाणी तर मुरुमाचा कणही टाकण्यात आला नाही. त्यामुळे या सर्व भागातील नागरिकांमध्ये प्रचंड रोष आहे. येईल त्या काळात रस्त्याचे संपूर्ण काम पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असे मत उपसरपंच रामेश्वर कायंदे यांनी सांगितले आहे. यावेळी खूप मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांची उपस्थिती होती. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मी रामेश्वर कायंदे, उपसरपंच येवती, या ठिकाणी आपणास असं सूचित करतो की हा जो रोड आहे गेल्या 1.5 वर्षापासून अशाच पद्धतीचा खांदून ठेवलेला आहे. आणि पहिले तर या पुलाचं काम वेगळं म्हणजे इंजिनियरनं वाकडं केलेलं होतं, त्याला कसं तरी सरळ केलं आणि त्याच्यानंतरही एक साईड आता पुलाचं या रस्त्याचं काम करून ठेवलेलं आहे आणि दुसरी साईड जवळपास 2 महिन्यापासून खांदून ठेवलेली आहे. तर यामध्ये हे काम जर संबंधित ठेकेदारांना वारंवार फोन करूनही त्यांनी अजून पूर्ण केलेलं नाही. जर हे काम 2 दिवसात सुरुवात झालं नाही तर या कामाच्या बाबतीत याच्यापेक्षा उग्र आंदोलन करण्याची आमची तयारी राहील.